तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आता काही दिवसातच लागणार आहे जीडीएस ऑनलाईन एंगेजमेंटचा भारतीय डाक सेवेमध्ये ह्याचा रिझल्ट लागणार आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणारे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत तर ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर चला मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला इथे कॅन्डिडेट कॉर्नरवरती इथे यायचं आहे. मित्रांनो, इथे हे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला कॅन्डिडेट कॉर्नरवरती यायचं आहे. तुमच्यासमोर इथे नोटिफिकेशन म्हणून दिलेलं आहे मित्रांनो, हे नोटिफिकेशन बारवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, हे नोटिफिकेशन बारवरती आल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर इथे डिस्क्रिप्टिव्ह नोटिफिकेशन म्हणून इथे दिलेलं आहे तुम्हाला, इथे बघू शकता. डिस्क्रिप्टिव्ह नोटिफिकेशन म्हणून तुम्हाला इथे दिलेलं आहे. इथे हे बघू शकता, तुम्हाला याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर डाउनलोड फाईल म्हणजे तुम्हाला इथे PDF एक डाउनलोड होईल मित्रांनो. ती PDF download झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे त्या PDFवरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्यासमोर एक PDF अशी डाउनलोड होऊन जाईल. ही बघू शकता, ही PDF आहे मित्रांनो. त्या PDFला थोडं झूम करून घ्यायचं आहे. आणि त्या PDFमध्ये तुम्हाला इथे दिलेलं आहे communication of selection and process of physical verification of document. ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणते इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला ह्याच्यामध्ये दिलेले आहेत, कोणकोणते तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी लागणारे डॉक्युमेंट आहेत. तर तिथं दिलेलं आहे मित्रांनो तुम्हाला document verification candidate will be required to carry following document. जेव्हा तुमचं GDSमध्ये तुमचं सिलेक्शन होईल, तुमचा जेव्हा मोबाईलवरती तुम्हाला एक मेसेज येईल किंवा ईमेल येईल तेव्हा तुम्हाला हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला following documents original and 2 sets self attested, ह्याच्यामध्ये तुम्हाला सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपीज तुम्हाला सबमिट करायचे आहेत. त्याच्यासोबत मित्रांनो तुम्हाला अटेस्टेड कॉपी तुम्हाला मार्कशीट एक लागणार आहे, आयडेंटिटी प्रूफ एक लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, तुम्ही कास्टमध्ये ज्या कास्टमध्ये असतील त्या कास्टमध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला PWD certification एक लागणार आहे, पुन्हा EWS certificate एक लागणार आहे. ट्रान्सजेंडर जर असेल तर तुम्हाला मित्रांनो तुम्हाला ट्रान्सजेंडर सर्टिफिकेट एक लागणार आहे. डेट ऑफ प्रूफमध्ये डेट ऑफ प्रूफसाठी तुम्हाला एक डॉक्युमेंट प्रूफ एक डेट ऑफ प्रूफसाठी एक डॉक्युमेंट लागणार आहे. तेव्हा तुमचं फिटनेस सर्टिफिकेट किंवा medical certificate issued by medical officer any government हॉस्पिटलचं तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट इथे तुम्हाला लागणार आहे. हॉस्पिटल गव्हर्मेंट आणि गव्हर्मेंट प्रायमरी हेल्थ सर्टिफिकेट compulsory मित्रांनो हे तुम्हाला तिथे लागणार आहे. Certificate issue by the competent authority and respect knowledge of tribal local dialects in case of engagement in the state Arunachal Pradesh ह्याच्यासाठी ते लागणार आहे एक सर्टिफिकेट. तसेच मित्रांनो the final selection तुमचं shortlisted application will be subject to two stage physical verification original document first by verify authority. एवढे मित्रांनो तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एवढे डॉक्युमेंट लागणार आहे. तर मित्रांनो तुमच्या जवळ हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला इथे हे तुमच्यासमोर जवळ ठेवा. जे caste certificate, identity proof, marksheet, तुमचा ते ओरिजिनल दहावीचा मार्कशीट तुम्हाला इथे तुम्हाला लागणार आहे. आयडेंटिटी प्रूफमध्ये तुम्ही काय जे आयडेंटिटी प्रूफ तुमचं डॉक्युमेंट असेल, तुम्ही आधार कार्ड हे तुम्हाला इथे आयडेंटिटी प्रूफमध्ये तुम्हाला राहून द्यायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट किंवा कास्ट व्हॅलिडिटी हे दोन्ही पण तुमच्यासोबत असणं हे गरजेचं आहे. PWD certificate, EWS certificate हे पण तुमच्यासाठी गरजेचं आहे. 10% आरक्षण तुम्हाला EWS सर्टिफिकेटमध्ये भेटून जाईल. याच्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर हे EWS certificate पण जर तुमच्याकडे नसेल तर ते पण तुम्ही तुमच्यासोबत ठेवा. हेच आणि जर तुमच्याकडे याच्यामध्ये एक जरी सर्टिफिकेट नसेल तर मित्रांनो तुमचं सिलेक्शन झाले तरी तुम्ही मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकणार नाहीत. हे सर्व डॉक्युमेंट तुमच्यासोबत जाताना सेल्फ अटेस्टेड फोटोज कॉपीजमध्ये तुम्ही घेऊन जा. तर धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो लवकरात लवकर आपला GDSचा रिझल्ट लवकरात लवकर लागेल. हे बघू शकता मित्रांनो, EWSसाठी किती आहे तुम्हाला आरक्षण इथे दिलेलं आहे. 10%मध्ये मित्रांनो ह्याचं आरक्षण आहे. तर मित्रांनो जर आपल्या चॅनलला नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.